निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय. आजच्या मैदानातील दहाव्या क्रमांकाचा मान, दहाव्या क्रमांकाचा मान तास क्रमांक दहा वरून पाहिलेली गाडी कोरेश्वर हुसन हनुमंत भैया इंदलकर सुंदर फॅन्स क्लब कारखेल यांचा सुंदर आणि कल्पेश चौधरी यांचा गर्जा या गाडीचा दहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. हनुमंत भैया इंदलकर सुंदर फॅन्स क्लब कारखेल, लाला भोसले कारखेल, अनुष्का अविनाश बावडे आणि छोट्या ड्रायव्हर मालेगावकरांच्या या ठिकाणी सुंदर पळाला. त्या जोडीला कल्पेश चौधरी यांचा गर्जा पळाला. गर्जा आणि सुंदर आजच्या चोराडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील दहाव्या क्रमांकाचे मानकरी.
कैलासवासी भिवांना पिसाळ यांचं छत्तीसावं पुण्यस्मरण या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित असलेल्या भव्य आणि दिव्य बैलगाड्यांचा जंगी सोहळा या सोहळ्याच्या निमित्तानं आयोजित असलेल्या बैलगाडी शर्यतीमध्ये नवव्या क्रमांकाचा मान संपादित केला. तास क्रमांक नऊ वरून धावलेली घरचा साज स्वामी समर्थ प्रसन्न संपत शेठ घाडगे फलटण आरवी प्रशांत काटे नाशिक जानोरी या साजाचा नववा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री स्वामी समर्थ प्रसन्न संपत सेठ गाडगे फलटण आरवी प्रशांत सेठ काटे नाशिक जानोरी यांचा घरचा साज पळाला. लखन आणि शंभू, लखन आणि शंभू आजच्या चोराडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील नवव्या क्रमांकाचे मानकरी.
महाराष्ट्रातलं एक विना प्रवेश फीचं मैदान आणि या मैदानातला आठवा क्रमांक संपादित केला. तास क्रमांक एक वरून पाहिलेली गाडी आणि या ठिकाणी एक वरून पाहिला या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली एक विक्रमी खरेदी होती. त्याचबरोबर या बैलाला दुखापत झाली, परंतु दुखापतीवर मात करून या ठिकाणी त्यानं फायनल साठी दौड लावली आणि मालकाचं नाव आठव्या नंबर क्रमांकासाठी पात्र केलं. असा पैलवान योगेश भगत शिरसुफळ, ऋषी भैया पारेख, किरण शेठ वाघ, लखन शेठ वाघ शिर्डी यांचा सुंदर आणि साई असता हर्षल शेठ भिलारे रायगाव, पप्पू गायकवाड रायगाव यांचा वजीर या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. साई असता हर्षल सेठ भिलारे रायगाव, पप्पू सेठ गायकवाड रायगाव आणि मयूर राजुगडे रायगावकरांचा वजीर पळाला. त्या जोडीला पहिला योगेश भगत शिरसुफळ, ऋषीभैया पारे आणि किरण सेठ वाघ शिर्डीकरांचा सुंदर पळाला. सुंदर आणि वजीर आजच्या चोराडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
या ठिकाणी छत्तीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित असलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा सातवा क्रमांक संपादित केला. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ आणि सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव, त्याचबरोबर कुमार जयेश अभिजित भैया पवार साखरवाडी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा बादल पळाला आणि त्या जोडीला स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण, कुमार जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटण यांचा या ठिकाणी वेगाचा शेवट सर्जा पळाला. सर्जा आणि बादल आजच्या चोराडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
कैलासवासी भिवा गणपती पिसाळ अण्णा यांच्या छत्तीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित असलेलं महाराष्ट्रातलं एक विना प्रवेश फीचं मैदान आणि या मैदानातला सहावा क्रमांक संपादित केला. तास क्रमांक चार धावलेली गाडी आणि कुमारी निकिता विठ्ठल गायकवाड बुलढाणा ही या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री स्वामी समर्थ प्रसन्न कुमारी शौर्य दैवत गोळकर लोणंदकरांचा बलमा पळाला आणि त्या जोडीला निकिता विठ्ठल गायकवाड बुलढाणकरांचा राजा पळाला. राजा आणि बलमा आजच्या चोराडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील पंचम क्रमांक तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी घरणिकीचा हिंद केसरी राजा अनिल माने घरणिकी यांचा राजा आणि सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी यांचा रायफल या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. चटणी भाकरीचा पलान म्हणजे नंदीची ओळख असा अनिल माने घरणीकरांचा राजा पळाला. त्या जोडीला मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्या नंदीची ख्याती असा पहलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल पळाला. रायफल आणि राजा आजच्या चोराडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
चतुर्थ क्रमांक संपादित केला. महाराष्ट्रातलं एक विना प्रवेश फीचं मैदान आणि या मैदानातला चतुर्थ क्रमांक तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी श्री जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा रोहित चिंगाडे स्वामिनी पिसाळ गणेश मधने स्वाती ट्रॅव्हल चोराडे आणि शरद भाऊ कुलकर्णी यांचा या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा रोहित चिंगाडे स्वामी बिसा स्वाती ट्रॅव्हल्स गणेश मध्ये चोराडेकरांचा भारत केसरी गुरुपाळा त्या जोडीला शरद भाऊ पुरकर यांचा हिंद केसरी विराटभाई पळाला. विराटभाई आणि गुरु आजच्या चोराडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
कैलासवासी भिवा गणपती पिसाळ अण्णा यांच्या छत्तीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित असलेलं महाराष्ट्रात एक नामवंत मैदान आणि या मैदानातला तृतीय क्रमांकाचा मान संपादित केला. दोन्ही बैल या ठिकाणी या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये दुसा किंग आहेत आणि या फाटीवर जेव्हा जेव्हा मैदान आयोजित झालं त्या त्या वेळेला या ठिकाणी यातला सोन्या उर्फ धोनी फायनलसाठी पात्र आहे असा सिद्धनाथ प्रसन्न प्रेम दत्ता सेठ रसा सेनवडी आणि नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस एस के पाटील वाणेवाडी या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सिद्धनाथ प्रसन्न प्रेम दत्ता सेठ रसा सेनोडी आनंदीबाई शिवाजी रसा सेनोडीकरांचा सोन्यावर धोनी पळाला आणि त्या जोडीला नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे माळशिरस एस के पाटील वाणेवाडीकरांचा साई पळाला. साई आणि धोनी आजच्या चोराडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
कैलासवासी भिवा गणपती पिसाळ अण्णा यांच्या छत्तीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित असलेल्या भव्य आणि दिव्य बैलगाड्यांच्या जंगी सोहळ्यामध्ये प्रथम आणि द्वितीयमध्ये दोन गाड्यात सुंदर अशी लढत झाली आणि त्या लढतीसाठी पंचांना या ठिकाणी दोन नाही तीन नाही चार पाच वेळा या ठिकाणी निकाल व्हिडिओ शूटिंगला पाहावा लागला आणि पंचांनी दिलेल्या निर्णयानुसार आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान संपादित केला. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी विश्वजित देशमुख अपसिंगे हिंद केसरी चित्रेरान आणि सिया समीर शेठ वाडकर अजित शेठ जगदाळे मोरगाव दरेवाडी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. विश्वजित दादा देशमुख मिलिटरी अपसिंगेकरांचा हिंद केसरी चित्र्या पळाला आणि त्या जोडीला सिया समीर सेठ वाडकर दरेवाडी पुणे आणि अजित शेठ जगदाळे मोरगावकरांचा भोला शंकर पळाला. भोला शंकर आणि चित्राला आजच्या चोराडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि आजच्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा भाग कैलासवासी भिवा गणपती पिसाळ यांच्या छत्तीसाव्या पुण्य स्मरणानिमित्त महाराष्ट्रातलं एक विना प्रवेश फीचं मैदान आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी जवळपास नऊशे पन्नास बैलगाड्यामध्ये ज्यानं या ठिकाणी गट, सेमी आणि फायनल मध्ये प्रथम क्रमांक संपादित केला अशी सुंदर गाडी पाहिली. तास क्रमांक सात वरून पाहिली गाडी खंडोबा प्रसन्न राधे एंटरप्राइजेस दीपक शेठ पाटील चिरले आणि आई तुळजा भवानी प्रसन्न वैभव शेठ कदम गिरवी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. खंडोबा प्रसन्न राजा एंटरप्राइजेस दीपक शेठ पाटील चिरले आणि ध्रुवा काना शेठ पाटील यांचा या ठिकाणी शॉटगन मेहरबान पळाला आणि त्या जोडीला तुळजाभवानी प्रसन्न वैभव शेठ कदम गिरवीकरांचा रुद्रा पळाला. रुद्रा आणि शॉटगन मेहरबान आजच्या कैलासवासी भिवा गणपती पिसाळ यांच्या छत्तीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित केलं विना प्रवेश फीचं चोराडेकरांचं मैदान आणि या मैदानातील लोक रक्कम प्रथम क्रमांक एक लाख रुपयाचे मानकरी. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, चाहत्यांचं हार्दिक अभिनंदन. आणि सुंदर अशा आजच्या मैदानामध्ये साऊंड सिस्टीम ज्यांनी दिली सोनू गुरव चोरडे, आपलं देखील मनपूर्वक धन्यवाद.
हा, आता हे सगळे मागं चला. ज्याचं नाव घेईल त्यानं फक्त पुढे यायचं.
या ठिकाणी आता एक टू व्हीलर गाडी
चला मागं मागं चला, कारण सगळ्या बक्षीस भरपूर बक्षीस आहे. चला सगळ्यांनी मागं चला. ज्याचं नाव घेईल त्यानं फक्त पुढे यायचं आहे,
या ठिकाणी टू व्हीलर गाडी एक चोरीला गेली. एकतीस झिरो पाच कोणी.
पुढे यायचं आणि गोतावळा त्यांनी परत उत्सुकता लागली होती कोंबड्याची, ते कोंबडेही या ठिकाणी मैदानात उपस्थित झाले.
हा, करा ते नाव. थांबा एक मिनिट, एक नाव पुकारायचं राहिले.
आणि आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी सुंदर गाडी पळाली. खंडोबा प्रसन्न राजा एंटरप्राइजेस दीपक सेठ पाटील चिरले, ध्रुवा काना सेठ पाटील चिरले आणि गोट्याभाऊ तडसरकरांच्या ठिकाणी शॉटगन भरवून पळाला. गोट्याभाऊ चुकून लिहिलं गेलं, नाव लिहिण्यामध्ये जरा राहिलं होतं, समजून घ्या.
हा चला, क्वार्टर फायनलचं या ठिकाणी बक्षीस दिलं जातंय. ज्याचं नाव घेईल त्यांनी फक्त दोघांनी पुढे यायचंय. उत्तेजनार्थ बक्षाचे मानकरी हिंद केसरी फायनल सम्राट पांडुरंग सेठ किसनराव काळे गव्हाणवाडी यांचा नखऱ्या आणि पैलवान सचिन.